कादंबरी शिकवणी भाग सहा, प्रकरण एकावन्न, ॲडमिशन. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. कॉलेज येताच राघव उतरला. सिक्युरिटीने त्याला सल्यूट केलं. राघवने सुद्धा त्याला नमस्कारानेच प्रत्युत्तर दिलं. त्याला पाहताच जो तो अदबीने त्याला गुड मॉर्निंग सर असं म्हणून अभिवादन करत होता. आणि रिसेप्शनमध्ये भेट झाल्यामुळे मैथिलीसुद्धा सगळ्यांच्या परिचयाची झाली होती. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी तिला ओळखलं होतं त्यांनी त्यांनी तिला गुड मॉर्निंग मॅडम असं म्हणून विश केलं होतं. या सगळ्या गोष्टीची मैथिलीला खूप मजा वाटत होती. लोक आपल्याशी एवढ्या आदराने बोलत आहेत याचं तिला कौतुक वाटलं. राघव कॉलेजच्या ऑफिसमध्ये गेला. त्याला पाहून सगळा कर्मचारी वर्ग उभा राहिला. गुड मॉर्निंग करून त्याने सगळ्यांना बसायला सांगितलं. जाधव सर, यांना शेवटच्या वर्षाला ॲडमिशन घ्यायचं आहे. एफ वाय आणि एस वायच्या मार्कशीट्स आहेत. अजून काही सर्टिफिकेट्स लागतील का? त्यांच्याकडे जी फाईल आहे ना ती तुम्ही एकदा पाहून घ्या. पण ॲडमिशन लवकरात लवकर करून द्या. हो सर, ॲडमिशन चालूच आहे. ती काय मुलांची रांग तिथेच आहे. मी लगेचच कामाला लागतो आणि ॲडमिशन झालं की तुमच्या केबिनमध्ये फाईल आणून देतो, जाधव म्हणाले. नाही नाही सर, तुम्ही काही करायची गरज नाही. तुम्ही फक्त मार्गदर्शन करा. लाईनमध्ये ती स्वतः थांबेल. फॉर्म पण स्वतःच भरेल. ॲडमिशनची प्रोसेस झाली की तिला माझं केबिन दाखवा, राघव म्हणाला. नाही नाही सर, उगीच मॅडमना लाईनमध्ये कशाला, मी करतो ना काम, जाधव म्हणाले. नाही जाधव, कॉलेजमध्ये ती फक्त एक नॉर्मल विद्यार्थी आहे, इतर विद्यार्थ्यांसारखीच. तेव्हा कोणतीही व्ही आय पी ट्रीटमेंट नको. मग जाधवांनी एक फॉर्म दिला. राघवने तो फॉर्म घेतला आणि तिच्या हातात दिला. तिथे बसायचं, फॉर्म भरायचा आणि ती रांग दिसते ना तिथे जाऊन उभं राहायचं. ॲडमिशन झालं की जाधवांना सांगायचं, मग तुला ते माझं केबिन दाखवतील, राघव म्हणाला. मैथिलीला खूप राग आला. हे सगळं माझ्यावरच ढकलायचं होतं तर माझ्याबरोबर इथे यायचा आगाऊपणा कशाला करायचा? सगळं काम सहजासहजी शक्य होतं, पण नाही, मोठेपणा करायचा ना. बघा मी माझ्या बायकोला कशी साधी ट्रीटमेंट देतो ते. हातातून तिने फॉर्म खेचून घेतला, फॉर्म भरला आणि ती बिचारी रांगेत उभी राहिली. राघव निघून गेल्यानंतर जाधवांनाच कसं तरी वाटलं. तिच्याकडे जाऊन ते म्हणाले, मॅडम आणा इकडे फॉर्म, मी ॲडमिशन घेऊन देतो. फक्त तुमचं काम मी लवकर करून दिलं ते मात्र साहेबांना सांगू नका हं. आनंदाने मैथिलीने फॉर्म दिला आणि जाधवांनी पटापट काम करून दिलं आणि तिला राघवचं केबिन दाखवलं. ते स्वतःच तिच्याबरोबर आले. काही मंडळी राघवला भेटण्यासाठी राघवच्या केबिन बाहेर उभी होती, पण बाहेरच्या चौकीदाराला सांगून जाधव तिला घेऊन सरळ आतमध्येच गेले. काम झालं? राघवने विचारलं. हो साहेब, लाईन पटापट जाते ना, जाधव म्हणाले. पण मला भेटायला बाहेर कुणी थांबलेलं नाही का? म्हणजे तुम्ही एकदम आत आलात म्हणून विचारलं, राघव म्हणाला. आहे ना सर, खूप माणसं आहेत.
आहे ना सर, खूप माणसं आहेत. म्हणून म्हटलं अगोदरच मॅडम लाईनमध्ये उभ्या होत्या आणि आता अजून कुठे वेट करवायचा त्यांना, म्हणून त्यांना पटकन आत घेऊन आलो. आता सर आपल्याला thank you म्हणतील अशा आशेने जाधवानी हसत हसत सांगितलं. जाधव, मी मघाशीच तुम्हाला सांगितलं, कोणतीही व्ही आय पी ट्रीटमेंट नको. तुम्ही पुन्हा पुन्हा तेच करताय. पर्सनल आणि प्रोफेशनल रिलेशन वेगळं ठेवायचं, समजलं का जाधव? रागाने राघव म्हणाला. जाधवांना आपली चूक कळली, ते पटकन सॉरी म्हणाले आणि केबिनच्या बाहेर पडले. बरं, आता तू आलीच आहेस तर इथे मागच्या खुर्चीवर बस. माझी कामं आटपली की मग आपण घरी निघू. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांशी राघव किती सहजतेने बोलत होता. त्यांचे प्रॉब्लेम आपले समजून सोडवत होता. कुणावर चिडणं नाही, ओरडणं नाही, रागावणं नाही. सगळ्यांशी शांत बोलत होता. ते पाहून मैथिलीला त्याचा अभिमान वाटला. पण पुढच्याच क्षणी तिच्या मनात विचार आला, सगळ्यांशी भरभरून प्रेमाने बोलतोय आणि सगळ्या रागाचा, कुसकेपणाचा कोटा माझ्यासाठीच राखीव ठेवलाय की काय कुणास ठाऊक. प्रकरण बावन्न नोकझोक. ॲडमिशन झाल्यामुळे राघव खुश होता. पण मैथिलीला पुन्हा अभ्यास करायचा, तोही चांगला. बाप रे, अभ्यास करायचा, चांगले मार्क आणायचे हे फारच कंटाळवाणं वाटायचं. सकाळी घरी आली तेव्हा ती दमली होती. पण हातपाय धुवून लगेचच ती किचनमध्ये गेली. खरं तर तिला पडावंसं वाटत होतं, पण उगीच आपण झोपायचं आणि राघव सगळ्यांसमोर काहीतरी तिला बोलायचा या विचाराने ती किचनमध्ये गेली. बिचारी खूप थकली होती. अनुआई म्हणाल्या, अगं मैथिली, दमली आहेस, जा विश्रांती घे, जेवणाचं मी पाहते. पण आईंना सुद्धा होत नाही हे मैथिलीला माहीत होतं. तीही म्हणाली, नको आई, राहू दे, मी करते, तुम्हीच उलट विश्रांती घ्या. आईंना पोथी वाचायची होती म्हणून त्या रूममध्ये निघून गेल्या. मैथिलीने मग फ्रीजमधल्या भाज्या काढल्या. काय जेवण बनवावं असा विचार करत असतानाच राघव तिथे किचनमध्ये आला. काय जेवण करणार आहेस? त्याने विचारलं. ठरवलं नाही अजून, ती म्हणाली. आला लगेच माझ्या मागून चौकीदारी करायला, चौकीदार कुठला. मैथिली तोंडातल्या तोंडात पुटपुटली. काही म्हणालीस का? त्याने विचारलं. काही ऐकलं का? तिने उलट विचारलं. एवढी दमली आहेस पण माझ्याशी भांडताना जोर कुठून येतो तुला? त्याने विचारलं. उगीच आता हा नको तो विषय वाढवणार आणि डोकं खाणार असं मैथिलीला वाटलं. ती म्हणाली, तू किचनमध्ये कशाला आलायस? तुला काही हवं आहे का? तिचा हात पकडत तो म्हणाला, परत अरे तुरे. आता पुन्हा अरे तुरे केलंस ना तर हा हात चांगलाच पिरगळून ठेवीन. असं म्हणत त्याने आपली मूठ चांगलीच आवळली. आई ग! ती कळवळली. नेहमी काय तुझी दादागिरी असते रे? थांब, तुलाही आता बरोबर दाखवते. तिनेही मग लगेचच त्याच्या दंडाचा चावा घेतला. आऊच, चावरी कुठली. आणि मग त्याने तिला खणकन टपलीत मारली. तिनेही तिला भरपूर चिमटे काढले. त्यांची ती मारझोड आई दादा बाहेर पाहत उभे राहिले होते. दादा तुम्ही?
मैथिलीचं अचानक लक्ष गेलं आणि राघव पण पटकन बाजूला झाला. तुमची कुस्ती झाली असेल तर एक कप चहा हवा होता, दादा म्हणाले. मग आता चहा तुम्ही देताय की मी करून घेऊ? आईने विचारलं. नाही आई, आणते ना पटकन करून, मैथिली म्हणाली. आई दादा हसून निघून गेले. तिने रागाने वैतागत राघवकडे पाहिलं. त्याने डोळे घट्ट बंद करून घेतले होते. तिने रागानेच चहाचं आदन ठेवलं. बरं ऐक ना, तू दादांना चहा दे, आज जेवण मी करतो, जा तू आराम कर. तिने मागे वळून पाहिलं. काय? काय म्हणालास? सॉरी सॉरी, काय म्हणालात? चुकीची दुरुस्ती करत ती म्हणाली. आज जेवण मी करतो, खरंच सांगतोय. जमतं मला थोडं थोडं, नंदिनी काकूनी शिकवलं होतं मला, तो म्हणाला. नक्की? तिने पुन्हा एकदा आश्चर्याने कन्फर्म केलं. तिच्या नाकावर हलकेच टिचकी मारत तो म्हणाला, हो अगदी नक्की. प्रकरण त्रेपन्न रंगत. दादांसमोर चहा घेऊन जाताना मैथिलीला नको नको वाटलं. मगाचा तो किचनमधला प्रसंग तिला आठवला. अनुआईंनी विचारलं, मैथिली जेवायला काय करूया गं आज? मैथिली पटकन म्हणाली, आई आज तुम्ही आराम करा आणि मलाही आज आरामच आहे. म्हणजे काय गं, बाहेरून मागवताय की काय? अनुआईंनी विचारलं. नाही नाही, राघव म्हणाला, सॉरी सॉरी, हे म्हणाले आज सगळ्यांसाठी जेवण तेच करणार आहेत म्हणून, मैथिली म्हणाली. अरे वा, मग तर छान झालं, मग तूही जाऊन आराम कर, नाहीतर मुलांबरोबर गप्पा मार जा. अनु आई असं म्हणताच मैथिली मुलांबरोबर गप्पा मारायला गेली. राघवदादा जेवण करणार आहे याचं मुलांना कुतूहल होतं आणि डायनिंग टेबलवर बसल्यावर त्यांना आश्चर्याचा धक्का मिळाला. आई दादांसाठी राघवने दाल खिचडी आणि पापड केले होते, मुलांसाठी नूडल्स. आणि खरोखरच सगळे पदार्थ उत्तम झाले होते. सगळ्यांनी भरभरून कौतुक केलं, पण मैथिली काही बोलत नव्हती. ती नूडल्सचा आस्वाद घेत होती. राघवने हळूच आपला उजवा हात टेबलाखालून तिच्या डाव्या हातावर ठेवला आणि ती जरा दचकलीच. त्याने हळूवारपणे तिचा हात हातात घेतला. नजरेनेच विचारलं, कसं झालंय सगळं? तिने मग चक्क त्याला डोळाच मारला आणि म्हणाली, मस्त. त्यामुळे तर जेवणाची रंगत आणखीन वाढली. जेवताना दादांनी विषय काढला, बरं का राघव, आता काही दिवस मी आणि आई आपल्या फार्म हाऊसवर जाऊन राहणार आहे. आप तिथली आपली शेती बागायती बघायला हवी, तिथे काहीतरी सोय करायला हवी. तेव्हा इथलं आता सगळं तुम्हालाच सांभाळायचं आहे. आम्ही पुढच्या आठवड्यात जाऊ, पण त्याआधी तू आणि मैथिली चार पाच दिवस देवदर्शन करून या आणि पुढे कुठेतरी फिरायला जा. इथे आल्यापासून तशी ती मोकळेपणाने फिरली नाही, मजा केलीच नाही, तेव्हा तिला कुठे घेऊन कुठेतरी रम्य ठिकाणी जा. राघवने फक्त मान डोलावली. प्रकरण चोपन्न हनीमूनची पॅकिंग. कुठेतरी फिरायला जायला मिळणार या विचाराने मैथिली एकदम खुश झाली. आधी मनू आणि तेजू, तुम्ही पण चला ना आमच्यासोबत. मनू, तू राघवदादाला विचारलंस ना की तो तुला नाही म्हणणार नाही. मैथिली निरागसपणे तिघांची आर्जव करत होती. अगं वहिनी, तू दादाबरोबर पिकनिकला नाही हनीमूनला चालली आहेस आणि तू आम्हाला कितीही न्यायचं म्हटलं तरी दादा बरा येऊ देईल. आधी शहाण्यासारखा म्हणाला. तुम्ही येणार नसाल तर मग मीही जाणार नाही. तुमच्या खडूस दादाबरोबर मी बोर होऊन जाईल तिथे. तिथे सुद्धा प्रश्न उत्तराचा तास घेईल तो माझा.
मैथिली म्हणाली. हे बघ मैथिली, वेड्यासारखं वागू नकोस, नाहीतर दादा अजून भडकेल. तुम्हाला देवदर्शनाला जायचं आहे आणि मग तिथून फिरायला. आमच्या मागे लागण्यापेक्षा तू तिथे कशी मजा करशील याचा विचार कर. आपण तुझी बॅग मस्तपैकी भरू, चल, तेजू म्हणाली. तिघंही मग मैथिलीच्या रूममध्ये आले. तेजूने पाहिलं, तिच्याकडे साध्या बॅग्स होत्या. मला वाटतं मैथिली, आपण थोडी शॉपिंग केली पाहिजे. तुला आपण नवीन बॅग घेऊ, थोडे छान मॉडर्न कपडे पण घेऊ. तू तयार हो, मी आईला सांगून येतो सांगून येते. नको गं तेजू, उगीच काहीतरीच काय. लग्नासाठी बऱ्याच साड्या आणि ड्रेस घेतले आहेत, तेच घेऊन जाईन मी. आणि बॅगेचं काय, माझ्याकडे दोन आहेत की बॅगा, मैथिली म्हणाली. नाही नाही गं वेडाबाई, तू तीर्थयात्रेला नाही हनीमूनला जातेस, त्याच्यासाठी तशीच तयारी करावी लागते. तुला काही कळत नाही. तू जा, तुझी तयारी कर, मी आईला सांगून येते, तेजू म्हणाली. आदी, तू पण चल रे, येताना आपण मस्तपैकी पावभाजी खाऊन येऊ, तेजू म्हणाली. हे काय तेजूताई, मी नाही यायचं? मनूने विचारलं. मनुबाई, तुम्हाला सोडून घरातले कधीतरी कुठेतरी फिरायला गेलेत का? कोणी नसलं तरी चालेल, तू मात्र हवीच. तूही पटकन तयारी कर जा, मग निघू आपण. मैथिली नको नको म्हणत असताना तेजू अनु आईकडे गेली. आई, आम्ही मैथिलीला घेऊन शॉपिंगला चाललो आहे. तिच्यासाठी एक छान सूटकेस आणि काही मॉडर्न ड्रेस घेणार आहे. थोडं मेकअपचं सामान पण घेणार आहे. तिच्याकडे बिचारीकडे काहीच नाही गं. ती तर नको नको म्हणत होती, पण मला असं वाटतं की आपण तिच्यासाठी घ्यायला हवं. आपल्या लेकीचं अनु आईंना कौतुक वाटलं. अगदी नक्की जा बाळा, तिला काय हवं काय नको सगळं पहा. मी पैसे देते हां. आणि हो, तुम्ही बाहेर चाललाय ते एकदा राघवला सुद्धा फोन करून सांगा. अनु आई असं म्हणताच तेजू म्हणाली, तू सांग ना गं, तो सतराशे साठ गोष्टी सांगत बसेल. तेजू, असं नाही बोलायचं. तुम्ही कुठे जाताय, काय करताय हे घरात जबाबदार व्यक्तींना माहीत असायला पाहिजे. आणि आता मुख्य म्हणजे तुम्ही मैथिलीला घेऊन चाललाय, ते तर त्याला माहीतच पाहिजे. त्याला सांगूनच जायचं हां. प्रकरण पंचावन्न, दादाची परमिशन. अनु आईंनी पैसे दिले, बाकी मुलं तयार झाली. मैथिली पण आली होती. चला निघूया, पण एक प्रॉब्लेम आहे, तेजू म्हणाली. आता काय? आदीने विचारलं. अरे आई म्हणते दादाला फोन करून सांगा. आदी, तू करशील का रे? तेजूने विचारलं. राहू दे, त्यापेक्षा मी येतच नाही कसा. आदी सोफ्यावर बसून गेला. तेजूताई, माझ्याकडे तर बघूच नकोस, मी काही बोलणार नाही हं दादाला, मनू म्हणाली. तिने मैथिलीकडे पाहिलं. तुझा तर काय प्रश्नच येत नाही, सगळे डरपोक आहात, असं म्हणत तिनेच मग राघवला फोन फिरवला. अरे दादा, आम्ही मैथिलीला घेऊन शॉपिंगला चाललो आहे. तिला बॅग आणि काही मॉडर्न ड्रेस घ्यायचे आहेत आणि मेकअपचं सामानसुद्धा घ्यायचं आहे. जाऊ ना? तेजूने विचारलं. राघव म्हणाला, आधी मैथिलीला फोन दे. तिने मोबाईल मैथिलीच्या समोर धरला. घे, तुझ्याशी बोलायचं त्याला. माझ्याशी? माझ्याशी काय बोलायचं? बघ तेजू, तरी मी म्हणत होते ना हे शॉपिंग वगैरे काही नको, माझ्याकडे सगळे नवीन कपडे आहेत म्हणून.
बिचारी मैथिली बोलत राहिली. अगं आधी फोन तर घे, सगळं ऐकतोय तो, तेजू म्हणाली. तिने फोन कानाला लावला. मैथिली, काय शॉपिंग करायची आहे तुला? राघवने विचारलं. मला मला काहीच नाही करायची. मी तर उलट म्हणत होते नको म्हणून, ती स्पष्टीकरण देत राहिली. का करायची नाही? आपण फिरायला चाललो आहे ना, मग जे आवडतील ते कपडे घे, ओके? आश्चर्याने मैथिलीने मोबाईलच्या स्क्रीनवर नाव पाहिलं. ही वाक्य नक्की माझाच नवरा बोलला? प्रकरण छप्पन्न हनीमून. राघव आणि मैथिली देवदर्शनाला निघाले. देवदर्शन उत्तम झालं. एक गोष्ट त्यातल्या त्यात बरी होती की राघव तिच्याबरोबर जरा प्रेमाने वागत होता. आता तीही जमेल तेवढं जुळवून घेत होती, कारण उगीच काहीतरी बोलायचं आणि ह्याला रा राग आला म्हणजे काय करेल सांगता येत नाही. इथे सपोर्टला आई दादा पण नाहीत. देवदर्शन करून झाल्यानंतर टॅक्सी एका भव्य हॉटेलसमोर उभी राहिली. एवढं मोठं हॉटेल मैथिली पहिल्यांदा पाहत होती. ते रूममधले गुबगुबीत सोफे, मऊशार गाद्या, मोठ्या खिडक्या. तिने पडदा बाजूला केला आणि समोरचं दृश्य पाहून तिचं मन प्रसन्न झालं. समोर अथांग समुद्र पसरला होता. किती छान दिसतोय ना समुद्र, आपण जाऊया का भिजायला? तिने विचारलं. भिजायला? यावेळेस? अगं आता दुपार आहे, संध्याकाळी जाऊ. आणि भिजण्यासाठी नायलॉनचे कपडे आणलेस का तू? त्याने विचारलं. म्हणजे तेजूने थोडी खरेदी केली आहे माझ्यासाठी, तुटक तुटक शब्दात ती म्हणाली. अरे वा, बरं चल आधी जेवून घेऊ, मग थोडी विश्रांती घेऊ, मग संध्याकाळी सूर्यास्त पाहू आणि मग थोडा वेळ पाण्यात भिजू, चालेल? असंही कडकडून भूक लागली होती, त्यामुळे दोघं जेवायला गेले, विश्रांती घेतली. राघवने बीचवर घालायचे कपडे आणले होते, तो तयार झाला. काय गं, जाऊया ना बीचवर भिजायला? मग कर की तयारी, तो म्हणाला. नको राहू दे, मी काही भिजायला येत नाही, मी वाळूवर बसून राहीन, ती म्हणाली. का? एकदम विचार कसा बदलला? म्हणजे अचानक असा सा आत्मसाक्षात्कार कसा काय झाला? त्याने कुचकटपणे विचारलं. ती काही बोलली नाही, शांत बसून राहिली. त्याला जरा आश्चर्यच वाटलं. तो तिच्या बाजूला जाऊन बसला. काय झालं? त्याचं लक्ष तिच्या हातातल्या कपड्यांकडे गेलं. अगं हे कपडे हातात घेऊन बसण्यापेक्षा बदल ना, चल पटकन, उश उशीर होतोय, निघूया. नको हो, मी अशीच येते, ते कपडे मागे लपवत ती म्हणाली. त्याला जरा आश्चर्य वाटलं. तिच्या हातातले कपडे त्याने खेचले आणि पाहिलं. टी शर्ट आणि गुडघ्यापर्यंत स्लॅक्स होती. हे कपडे घालणार तू? हे कपडे विकत घेतलेस? त्याने विचारलं. अहो मी नाही म्हणत होते, पण तेजू आणि मनू काही ऐकायला तयार नाहीत. तिचा आवाज अगदी रडवेला झाला. छान आहेत की मग घाल. तो असं म्हणताच तिने नजर वर उचलली आणि त्याच्याकडे पाहिलं. हो खरं सांगतोय. अहो पण मी हे कपडे कसे घालू? मी आता मॅरिड वुमन आहे ना. आपला डायलॉग तिच्या तोंडी ऐकून त्याला जरा हसू आलं. असू दे मॅरिड वुमन, बीचवर असे कपडे घालतात आणि अगदीच काही बेकार नाही, तेवढी फॅशन चालते. ते ऐकून तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. खरंच घालू ना?
तिने विचारलं. हो, आता काय स्टॅम्प पेपर स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ? तो म्हणाला. ती पटकन बाथरूममध्ये गेली आणि कपडे चेंज करून आली. तिला तिला जरा लाज वाटत होती. तिला पाहून राघव हसला. त्याने मस्तपैकी शीळ घातली. नवऱ्याचा रोमॅन्टिक अंदाज पाहून मैथिलीला आणखीनच लाजल्यासारखं झालं. तिने भिंतीकडे तोंड केलं आणि चेहरा लपवून घेतला. तोपर्यंत राघवने पाठीमागून येऊन तिला आपल्या मिठीत घट्ट धरलं होतं. सूर्यास्त पाहणं झालं, भिजणं झालं. दुसऱ्या दिवशी फिरायला जाताना तिने विचारलं, जीन्स घातली तर चालेल ना? चालेल, घाल ना. जीन्समध्ये तू कशी दिसतेस ते पाहायला खरंच मी उत्सुक आहे, तो म्हणाला. पण कालच्यासारखी शिटी वाजवू नका. म्हणजे आज शिटी आणि मिठी दोन्ही नको. मला भारी लाज वाटते, ती म्हणाली. मग तो मोठ्या मोठ्याने हसला. ते सोनेरी दिवस भरकन गेले आणि दोघं हनीमू हनीमूनवरून परत आले. प्रकरण सत्तावन्न. फार्म हाऊसला जाण्याचा प्लॅन. दोघांचं देवदर्शन छान झालं हे पाहून आई दादांना पण बरं वाटलं. जेवताना दादांनी सगळ्यांनाच सांगितलं, आता दोन दिवसांनी मी आणि अनु आपल्या फार्म हाऊसवर जाणार आहोत. साधारण महिना दोन महिने तिथे राहू, तिथली व्यवस्था लावू आणि मग परत येऊ. अनु आई, मी पण येऊ तुझ्याबरोबर? मनूने हट्ट केला. पण तुला त्रास नाही ना होणार? तिने विचारलं. चल ना, उलट तू माझ्या डोळ्यासमोर नसलीस तरच मला त्रास होतो. बिंदास चल, अनु आई म्हणाली. एक मिनिट मनू, काय कुठे? पुढच्या आठवड्यात कॉलेज सुरू होतंय, कोणी कुठे जायचं नाही, राघव म्हणाला. अरे पण एक आठवडा आहे ना, आमच्याबरोबर ये येऊन राहतील मुलं एक आठवडा आणि मग कॉलेज सुरू व्हायच्या आधी दोन दिवस येतील, त्यात काय एवढं, दादा म्हणाले. हिप हिप हुर्रे, तिघांनी एकदम जल्लोष केला. मैथिली तू पण चल, तूही अजून आपलं फार्म हाऊस बघितलेलं नाहीस. दादा असं म्हणताच मैथिलीच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. पुन्हा फिरायला जायला मिळणार आणि आदी मनू तेजू बरोबर धमाल करायला मिळणार या विचारानेच तिचे डोळे मोठे झाले. पण आपल्या आनंदातला मोठा अडथळा आपला नवरा बाजूलाच बसलेला आहे, त्याला विचारल्याशिवाय काही व्हायचं नाही हे विसरून कसं चालेल? पण आई दादांसमोर तो काही नाही म्हणायचा नाही. फॉर्मॅलिटी म्हणून तिने विचारलं, अहो जाऊ का? तिला शंभर टक्के हो अशी अपेक्षा असताना राघव पटकन म्हणाला, नाही. आणि तिचा चेहरा एवढूसा झाला. का रे, येऊ दे की, बाकी मुलांबरोबर थोडी मजा करेल. कामवाल्या मावशींना आठवडाभर तुझ्यासाठी जेवण करा असं सांगून जाईन मी, अनुआई म्हणाल्या. हो ना दादा, येऊ दे ना तिला, प्लीज प्लीज प्लीज, मुलांनी पण आग्रह केला. तुम्ही गप्प बसता की तुमचं जाणं पण कॅन्सल करू मी? तो असं म्हटल्यावर मुलं एकदम शांत झाली. आई, जेवणाचा प्रश्न नाही आहे, पण तिची कॉलेजची सगळी तयारी बाकी आहे, पुस्तकं वगैरे घ्यायची आहेत, तो म्हणाला. हात तिच्या, एवढं कारण असेल तर तू घेऊन ये, नाही तर सांग कुणाला. पुस्तकं तर घ्यायची आहेत, कोणते दागिने खरेदी करायचे आहेत, दादा म्हणाला. तरीही तरीही नको दादा. अहो आत्ताच आम्ही फिरून आलोय. आता तिथे जाईल, पुन्हा हवापालट होईल, मग आल्यावर तब्येत बिघडेल आणि मग सुरुवातीलाच कॉलेज बुडायला नको. तो म्हणाला. अहो नाही बिघडणार, मी काळजी घेईन ना, पटकन मैथिली म्हणाली. तेवढ्यात राघवने तिच्याकडे रागाने बघितलं. मग त्या बिचारीने गुपचूप मान खाली घातली. आता एवढं तू नाहीच म्हणतोयस तर मग आम्ही तरी काय बोलणार, असं म्हणून अनुआईंनी विषय थांबवला. रात्री झोपताना मैथिली जरा रागातच होती. आज कोशिंबीर छान झाली होती हं, उगीचच त्याने विषय काढला. ती काही बोलली नाही. कधीतरी बिटाची कोशिंबीर पण कर ना. तरी ती शांत. बोलत का नाहीस? मी तुला जायची परवानगी दिली नाही म्हणून? पण काय करू, मला एकट्यालाही कंटाळा येतो गं. आणि तू नसलीस तर जरा जास्तच. बोलायला नाही, भांडायला कुणी नाही. त्याचं ते बोलणं ऐकून मात्र ती गालातल्या गालात हसली. रागावलीस? त्याने विचारलं. तिने मानेनेच नाही असं सांगितलं. बरं राहिलं. मी म्हणणार होतो की तू पण जा फार्म हाऊसवर, पण आता तुला राग आला नाही म्हटल्यावर असू दे. अहो नका ना असं करू, जाऊ द्या ना प्लीज, हात जोडत रिक्वेस्ट करत ती म्हणाली. ए हात नको जोडूस गं. बरं एक काम करू, अशाही विकेंडला तीन बँक हॉलिडे आले आहेत. तू जा त्यांच्याबरोबर, शेवटचे तीन दिवस मी तुम्हाला जॉईन करीन. मग येताना आपण एकत्र येऊ. त्याचं बोलणं ऐकताच तिची कळी एकदम खुलली आणि तिच्याही नकळत यावेळेस तिने त्याला घट्ट मिठी मारली. प्रकरण अठ्ठावन्न फार्म हाऊस. सगळेजण फार्म हाऊसवर पोहोचले. तिथल्या केअरटेकरनं अगोदर सांगून ठेवल्यामुळे कुणाला फार काही त्रास झाला नाही. जेवणाची वगैरे उत्तम व्यवस्था होती. तेजू, मनू आणि आदी तिघंही स्विमिंग पूलमध्ये जायला रेडीच होते. मैथिलीला ते सगळं खूप छान वाटत होतं. अगदी गावच्यासारखं. बाहेर बसायला लॉन होतं. तिथे वरती छप्पर घातलं होतं, म्हणजे तिथे बसून सगळे जेवण करू शकतात. जेवणाचा यथेच्छ आस्वाद घेतल्यानंतर ते सगळेजण स्विमिंग पूलमध्ये गेले. खूप खूप मजा केली. खेळायला रॅकेट आणलं होतं, बॉल आणला होता. संध्याकाळ झाली की मग कॅरम पत्ते तर होतेच होते. मुख्य म्हणजे काय, जेवण काय बनवायचं हा प्रश्न नसल्यामुळे अनुआई आणि मैथिली दोघी रिलॅक्स होत्या. पाण्यात खेळून मन भरलं नव्हतं म्हणून आदी आणि मनू पुन्हा पाण्यात गेले. मैथिली तेजू गेल्या नाहीत. आदी सारखा सारखा स्विमिंग पूलच्या आत बाहेर करत होता. तेव्हा अनुआई म्हणाल्या, आदी सारखा सारखा स्विमिंग पूलच्या आत बाहेर करू नकोस हां, पडशील. अनुआई एवढं बोलायच्या आधीच कठड्यावरून आधीचा पाय घसरला आणि तो दणकन आपटला. बाप रे! सगळेजण एकदम किंचाळले. आदीला डोक्याला लागलं होतं. तो उताणा पडला होता. तेजू मैथिली धावत पुढे आल्या. पाहतात तर काय, डोक्यातून चांगलं रक्त येत होतं. नाकालाही मार लागला होता. रक्त बघूनच की काय तो घाबरला असावा आणि त्याला भोवळ आली असावी. तिघींनी मिळून त्याला कसंबसं आत आणलं. अनुआई तर रडायला लागल्या. दादा घरी नव्हते. ते बागायतीच्या कामासाठी बाहेर गेले होते. रक्त थांबत नव्हतं. आता काय करायचं गं मैथिली? तेजूने विचारलं. मनू पण खूप घाबरली होती. तुम्ही घाबरू नका, मी आणि तेजू बाहेर जातो. जवळपास डॉक्टर आहे का ते पाहतो. तोपर्यंत तुम्ही दादांना पण कळवा.
मैथिली आणि तेजू फार्महाऊसबाहेर पडल्या. जवळपासच्या मेडिकल स्टोअरला तिथे डॉक्टर कुठे आहेत असं विचारलं आणि तातडीने डॉक्टरला घेऊन आल्या. सुदैवाने मोठा अपघात नव्हता म्हणून बँडेजवर निभावलं. ते सगळं कळताच दादा पण घरी आले होते. औषधपाणी झाल्यानंतर आधीला थोडं बरं वाटू लागलं. दादांनी राघवला पण कळवलं. त्याचा लगेचच फोन आला. किती वेळा सांगितलं होतं पाण्याच्या जवळ मस्ती करू नका, पण अक्कल नावाची गोष्टच नाही तुम्हाला. आणि ती मैथिली कुठे आहे? ती काय करत होती? तिला सांगता आलं नाही का? लक्ष ठेवता आलं नाही का? जरा म्हणून जबाबदारीची जाणीव नाही. फोन स्पीकरवर होता म्हणून सगळेजण ते ऐकत होते. क्षणभर मैथिलीला वाटलं, आपण इथे आलो ही चूकच केली का? त्याला शांत करत मग आई म्हणाल्या, अरे मैथिली होती म्हणून थोडक्यावर निभावलं. तिने हुशारी दाखवली आणि डॉक्टरांना घेऊन आली. नाहीतर आम्ही सगळेच घाबरलो घाबरलो होतो. ते ऐकून राघव थोडा शांत झाला. अरे राघव अरे राघव, पृथ्वीवर, आकाशात, अवकाशात कुठे काही खुट्ट झालं तरी त्या सगळ्याला मैथिली जबाबदार कशी रे? का तू तिच्याशी लग्न केलं म्हणून तिला वाटेल तसं बोलण्याचा, ओरडण्याचा तुला परवानाच मिळालाय जणू? जे घडलं ते तू असतानाही घडलं असतंच की. तेव्हा पुढच्या वेळेसपासून बोलताना जरा तारतम्य ठेवायचं, दादा म्हणाले. सॉरी. बरं, पण काळजी घ्या आणि काही लागलं तर कळवा मला, असं म्हणून राघवने फोन ठेवला. पण मनातून आज त्याला आपल्या बायकोचा अभिमान वाटला होता. दोन दिवसानंतर राघवसुद्धा त्यांना जॉईन झाला. पण यावेळेस तो जरा बदललेला वाटला. इतरांपेक्षा वेगळा जाऊन बसणारा राघव आता सगळ्यांमध्ये मिसळू लागला होता. मैथिलीच्या आग्रहामुळे असेना, सगळ्यांबरोबर तो खेळत होता, गप्पा मारत होता, गाणी म्हणत होता. घरातल्या सगळ्या जबाबदारींचं जोखड बाजूला ठेवून तो मजा करत होता. त्यामुळे सगळ्यांनाच मजा येत होती आणि राघवला जरा जास्तच. आपण लहानपणापासून गंभीर होतो. घरात मोठं असल्यामुळे आपण बाकीच्यांची फक्त काळजी करत राहिलो आणि त्यातूनच त्यांच्यात आणि आपल्यात एक दरी निर्माण झाली, धाकाची दरी. एवढी वर्ष आपण या आनंदाला मुकलोच. मैथिलीमुळेच हा आनंद आपल्या आयुष्यात आला आहे असं राघवला त्या क्षणी वाटून गेलं. प्रकरण एकोणसाठ. राघवची काळजी. साखरपुडा, लग्न, पूजा, देवदर्शन, हनीमून आणि आता फार्महाऊस. सगळी सगळी मजा करून झाली होती आणि आता समोर ठाकलं होतं ते अग्निदिव्य. दोन दिवसांनी कॉलेज सुरू होणार याचा बाकी सगळ्यांना कंटाळा आला होता. पण मैथिलीला मात्र त्याची भीती वाटत होती. एकतर नवीन शहर, त्यात नवीन कॉलेज, नवीन मैत्रिणी. अभ्यास नीट जमेल का? या सगळ्यापेक्षा जास्त टेन्शन तिला होतं ते घरी तर घरी, पण आता कॉलेजमध्ये सुद्धा राघव तिच्यावर नजर ठेवून असणार आहे. त्यातल्या त्यात एक गोष्ट बरी होती की तेजू आणि तिचा येण्या जाण्याचा टायमिंग एकच होता. फक्त तेजूने कॉमर्स घेतलं होतं आणि हिने आर्ट्स. दोघीही शेवटच्या वर्षाला होत्या. त्यामुळे अभ्यास आता जोरदार करावा लागणार होता. मैथिली, तुझी तुझी सगळी पुस्तकं ऑर्डर केली आहेत, तेवढी एकदा पाहून घे. येताना आणि जाताना तेजूसोबतच यायचं, राघव म्हणाला. अहो, कॉलेजमध्ये पंजाबी सूट घालू ना?
तसं राघव नाही म्हणणार नाही, पण एकदा विचारून घेतलेलं बरं. कारण कधी कशावरून मूड ऑफ होईल काही सांगता येत नाही. म्हणून तिने तिच्या समाधानासाठी प्रश्न विचारून घेतला. हो, तेच कपडे योग्य आहेत. आणि सगळ्या गोष्टी विचारायची गरज नाही. कपडे घालण्याचीच गोष्ट नाही, पण आता यापुढे तू कोणतीही गोष्ट करशील ती जबाबदारीने कर. कारण आपल्या वागण्याचा आपल्या संसारावर, आपल्या घरातल्यांवर, आपल्या कुटुंबावर, सगळ्यावरच इम्पॅक्ट पडणार आहे. मैथिली, मी तुला कधी ओरडत असेन, कधी चिडलो असेन, ते फक्त तू जबाबदार व्हावी म्हणून. तू फक्त माझी बायको नाहीस गं, आपल्या घरातली मोठी सून आहेस. या घरातल्या तुझ्या जबाबदाऱ्या खूप मोठ्या आहेत. आणि आता तर तू घराच्या बाहेर पडणार आहेस. वेगळ्या लोकांना भेटणार आहेस. बाहेरच्या जगात वेगवेगळ्या प्रकारची माणसं असतात. पटकन कुणावर विश्वास टाकायचा नसतो. मला माहितीये तू वयाने फार मोठी नाहीस, पण तुझ्यावर जी जबाबदारी आहे ना ती निश्चितच खूप मोठी आहे, म्हणून काळजी वाटते. मैथिली पहिल्यांदा एकटी एकटीने या जगात वावरणार होती. म्हणूनच येणाऱ्या संकटाची चेतावणी राघव तिला कदाचित देत असावा. पण त्याचा सिरियसनेस मैथिलीला त्या क्षणी तरी नव्हता. प्रकरण साठ पहिला दिवस. कॉलेजच्या पहिल्या दिवशी मैथिली आणि तेजू राघवबरोबर गेल्या. मनू आणि आदीचं कॉलेज थोडं लेट होतं. राघवने कॅम्पसच्या बाहेरच गाडी थांबवली. मग त्या दोघी उतरल्या. तिथून पुढे चालत आल्या. तेजूने मैथिलीला तिचा वर्ग शोधून दिला आणि मग ती तिच्या वर्गात गेली. कॉलेज सुटलं तेव्हा दोघी परत घरी यायला निघाल्या. काय गं मैथिली, कसं वाटलं नवीन कॉलेज? तेजूने विचारलं. छान आहे गं, दोन मैत्रिणी पण झाल्या, उत्साहाने मैथिली म्हणाली. आणि टीचर्स कसे आहेत? शिकवलेलं कळलं का सगळं? तेजूने विचारलं. ते काही विचारू नकोस. सगळे इंग्लिशमध्येच बोलतात आणि माझं इंग्लिश थोडं कच्चं आहे, त्यामुळे फार काही कळलं नाही, नाराजीने मैथिली म्हणाली. अगं पण वर्षभर इंग्लिशमधूनच शिकणार आहोत आपण. पेपरसुद्धा इंग्लिशमध्येच लिहायचे आहेत. मग कसं करशील? काळजीने तेजूने विचारलं. जाऊ दे गं, भविष्याचा मी विचार करत नाही फार. जसा बॉल येईल तसा तो टोलवायचा, मैथिली म्हणाली. एवढ्या लाईटली घेऊ नकोस. लास्ट इयर आहे. मार्क कमी पडले ना तर मग तुझी काही खैर नाही. मग तू आहेस आणि दादा. मागे अभ्यास घेताना पडलेल्या रट्ट्यांची तिला बहुतेक आठवण झाली असावी म्हणून तिने अगोदरच तिला वॉर्निंग देऊन टाकली. जाऊ दे ना तेजू, आज पहिला दिवस आहे. अभ्यासाचं फार फार बोललं ना की माझ्या डोक्यात मुंग्या यायला सुरुवात होतात आणि मग माझ्या मेंदूला आपोआप ताप यायला लागतो. अगदी गरम गरम होतो तो, मैथिली म्हणाली. ए तेजू, तो बघ गोळेवाला, चल आपण गोळा खाऊया. तिला पुढचं काही बोलू न देता मैथिलीने तिचा हात खेचला आणि गोळे गोळेवाल्याच्या समोर उभी राहिली. मला कालाकट्टा, तुला कोणता हवा? मैथिलीने तेजूला विचारलं. अगं नको, कुणी पाहिल ना आणि घरी कळलं तर? इथे सगळे दादाचे जासूस असतात. येता जाता आपण असा टाइमपास करतो हे त्याला कळलं ना तर मग तुझ्याबरोबर माझीही वाट लागेल. मला नको बाई हे काय, घाबरत घाबरत तेजू म्हणाली.
अगं घे, काही होत नाही. आणि खरं सांगू का, तुझ्या त्या दादाला वाघ म्हटलं तरी खाणार आहे आणि वाघोबा म्हटलं तरी खाणारच आहे. तेव्हा त्याचा विचार सोडून द्यायचा. भीत भीत का होईना तेजूने मग एक गोळा घेतला. रसदार गोळा तोंडात घेणार तेवढ्यात कुणीतरी मागून हाक मारली, तेजू. तेजू आणि मैथिलीने मागे वळून पाहिलं. मागे कल्याणी उभी होती. श्रोते हो, कथा ऐकताना तुम्हाला मजा येते हे वाचून मला खूप आनंद झाला. कथेचा आनंद घेत राहा आणि न विसरता कमेंट करत राहा. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार.